बघू मुजरा करा मुजरा.
या सर.
अरे वा, नाईस नाईस. ओके, आवरी म्हणजे का सोय, काय विषय आहे का?
लाईक करा, फॉलो करा. Bye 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 bye.
पाय
साहेबांचे पाय.
काही विषय नाही. ए, केस नको खराब करू.
म्हणजे परसाद वाटत आपण.
मला प्रसाद दे, मला प्रसाद नाही भेटणार काय.
त्याला दे.
मस्त पैकी आता प्रसाद वाटतो आणि गणपती घेऊन जातो. पाठीशी उभी आहे एक विराई गो, पाठीशी उभी आहे एक विराई, पाठीशी उभी आहे एक विराई, पाठीशी उभी आहे एक विराई. धनी माझा गेलाय पंढरीला, अवधूत सुटलाय वादळी वारा. धनी माझा गेलाय पंढरीला, अवधूत सुटलाय वादळी वारा. एक विराई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी पोऱ्यांवरी. एक विराई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी पोऱ्यांवरी. Yo one side hero hi. Okay guys, hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, तुम्ही बघितलं असेल आपलं गाणी कसा गायलेला आहे. तो आंघोळ करायच्या पहिले गायला नाही, आंघोळ करून गायलेला होता. तयारी वगैरे करायच्या पहिले आता आलेलो आहे.
कसं आहे रे?
तुम्हाला सर्वांना good morning, I love you guys. तर आता मी आलेलो आहे त्रिशूल घ्यावाला आमच्या गणपती बाप्पा मोरयाला. तर दाखवणारच आहे, तुम्ही बघा फक्त गणपती कसा दिसेल. एक काम कर, सोड विषय, खोलू नको.
अरे तुम्ही चालू करून दिल ते मी परत तो दाबून ठेवला.
चांगला दिसतो.
तिथे ना आपल्याला ना या ठेवायला लागेल असं. तिथे ना असं काहीतरी ठेवायला लागेल, म्हणजे तिथला सरणार नाही.
नाही सरणार, इथल्या नाही सरणार.
हे नाही सरणार. हा या ना, मस्त दिसत.
आणि गाईज बघू शकता मस्तपैकी फायनली आमचा गणपती बाप्पाचा त्रिशूल रेडी झालेला आहे. आमच्या गणपती बाप्पाची लाइटिंग पडले गाईज खालशी, ती आता रातची चिपकावं लागेल.
तर गाईज आता चाललेलो आहे तरुण संच्या गणपतींना अं, विसर्जन आहे त्यांचा. मस्त त्रिशूल वगैरे बनवलेला आहे अं, आणि मी शर्ट वगैरे अल्टर करून आलेलो आहे समोरच्या आंटीकडे आणि आता चाललेलो आहे. तर बघू शकता, अं, मस्त शर्ट दिसतोय काळा. त्याला अजून एम्ब्रॉयडरी करायला पडलेलं आहे नाव. चावी मी कुठं ठेवली काही समजा ना मला. थांबा जरा बघतो. तर गाईज मस्तपैकी आता चाललेलो आहे मी अं, विसर्जनला. इकडे पण मस्तपैकी गणपतीचं विसर्जन चालू आहे. आणि चला आता आम्ही चाललेलो आहे अं, मावशींच्या त्या गणपती विसर्जनाला. दीड दिवसाचा गणपतीचा असतो त्यांचा पण त्यांचा पण पाच दिवसाचा असायचा, तर आता दीड दिवसाचा ठेवलेला आहे ना. आता चाललेलो आहे आम्ही गणपती विसर्जनाला. I love you guys, like करा, फॉलो करा. ओके गाईज, तर आता पोचलेलो आहे इथं. चावीचा लपडा झाला, चावी नव्हती गाडीची ना, फिरतान मस्त पैकी चावी घरी ठेवून ना आता पोचले. आता गणपती यायची वाट बघताव. लिफ्ट बंद झाले म्हणा, वरती जायला एवढा कंटाळा आले काय सांगू तुम्हाला, अं, बेकार कंटाळा आलेला आहे. चला गाईज, जायला तर लागणारच आहे मला तरी वाटतं. आता हे लोक चालले मस्त, चला जावा दर्शन करा. बापरे, हे बघा गाईज माझ्या अं, अं, स्वागताला स्वागताला. तुझा काय काम आहे इथं? परत मस्त पैकी मुजरा करा मला बघू.
या सर.
मुजरा करा मुजरा. अरे वा, नाईस नाईस.
या.
हे केला नाही
Sir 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 बसा चेअर सर बसा चेअर चेअर.
सर नाही, भगत बोला, भगत म्हणा, शेठ बोला शेठ.
शेट शेट.
ओके. आवरी म्हणजे का सोय, काय विषय आहे का?
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. लाईक लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि subscribe. Bye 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 bye.
bye काय विषय काय? ए, केसा नको खराब करू, केस नको, केस खराब नका करू.
पाचशे.
काय काय आज खुशी?
पहिले सगळं असेल त्यांनी
ए, तुम्हाला मी पहिले सांगला कोणच्या कोणच्या जवळ मोबाईल आहे नाही ना. हे जलते है.
जलती है. आयफोन वाले नाही जलत, आपके जलता.
बा बाबा आज काय विषय तरी काय आज असा का एवढी स्पेशल ट्रीटमेंट का?
दो सौ दो सौ दो सौ दो सौ.
<laughs> बस बस बस, थकला शेट, थकला. गणपती निघला नाही इकडं, कधीच्या गोंगाट घातले.
शेठ आमचे शेठ आमचे पायऱ्या चढवून आले तेवढे आणि मग दमले का म्हणून हात पाय टाकतोय. आणि गाईज, कमेंट मध्ये सांगा, दोनशे दोनशे रुपये भेटले पाहिजे.
बाबा बाबा बाबा, कमेंट मध्ये सांगा, दोनशे रुपये भेटले पाहिजेत. दुखला हात, दुखला हात. अंगी सुंदर उडजय नूराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर गणवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वार्ता हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव. लवसवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळ ते नेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जय निर्मळ वाहे सुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती आरती मन राजा महाकैवल्य तेजा, देवकी साधू संत मन वेदला माझा. आरती ज्ञान राजा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती.
अरे नसेल बोलताय तर नको बोलू.
म्हणजे परसाद वाटत आपण.
त्याला दे.
प्रसाद नाही भेटला काय? मस्त पैकी आता प्रसाद वाटतो आणि गणपती घेऊन जातो. अजून एकदा दे आणि डबल मी दोन वेळा आशीर्वाद घेतले.
अरे, याच्या डिश मध्ये घे ना पाहिजे.
काय प्रसाद घ्यायला या.
गाईज, आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे याची.
आ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मला माहिती आहे.
उचल.
चल.
गणपती बाप्पा, एक लाडू फुटला. अरे गणपती बाप्पा उठला बोला, उठल्यावर.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा गणपतीचा जय जयकार.
हो, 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 थांब थोडी. अरे
गणपतीचा आठ.
यो घे.
आठ.
असा बोलतो.
हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
एक, दोन, तीन.
चार.
नाही कुठलाही बुवा जिमला जाऊन फायदा नाही.
पाणी सगळं उरलं ना बाहेर म्हणून.
बस बस.
ए!
माझीच घेतली का?
दे ना, एवढी पोरं आहेत, दे कोणाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पहिले माझे आशीर्वाद दे.
ये क्या था?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला.
ही आमची परंपरा.
अरे याला न्या रे. चल इकडे. तू भूल घालला आता त्याची हे वाढली.
दे ना. थोडेसे दे ना. सगळे घेतात आमचे.
चौथी.
मग बाकी.
रिवर्स घेते का फिर? मला खूप दुःख झालेला दिसतोय मला. लगेच लगेच समजा ओव्हर ऍक्टिंग कमी.
ओके गाईज, तर मस्तपैकी पोचलेले आमचा गणपती गाडीमध्ये बसलेला आहे आणि आता आम्ही जागा शोधायला गेलेलो आहे. आमची पब्लिक चणा भरण्यासाठी जागा शोधायला गेलेली आहे आणि एवढी सारी गर्दी आमच्या तल्यावर, उंबाड्या गावाच्या तल्यावर बघून मला माझं मन खूप प्रसन्न झालेलं आहे. काय सांगू तुम्हाला. I love you guys, like करा, फॉलो करा.
जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर मल्हारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, कोटीचे
काय करतोय?
आरती ओ वाळू भावती ओ वाळू, गौरा जय देव जय. कर्पूर गौरा गौरा शाळा, अर्धांगी पार्वती माळा, उजळण शिखंड निळा, ऐसा शंकर शोभे उन्मा वेळाला. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, गौरा जय देव जय देवी दैत्य सागर आरती ओ गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकटणी.
हॅपी हॅपी काय हॅपी जर्नी बर्थडे. लाल हा रुमाल. अरे तो लाल कलरचा रुमाल आहे.
काढू दे गाणं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ही समुंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया.
पाहिजे घेऊन ये.
काय
ती वरती
तो कावरा हेर आहे का?
मुद्दाम पकवून त्याला येर लावून जरा
नाही, जाऊ दे. हे गणपतीच्या वरती लाल कपडा होता पाटावर.
गेला तो पाण्यात. गणपती बोलतो मला आवडला, घेऊन नाही बाहेर येईपर्यंत चालू एरिया.
एवढी जर लाज वाटते तर ती पप्पी घ्यायलाच नव्हती सांगायची होती. कसा वाटला हॅरी तुम्हाला गणपती बुडून? कशी फिलिंग वाटली?
मस्त एकदम थंड थंड.
थंड थंड ना?
ताप झालेला जाईल माझा.
गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आमचं मस्तपैकी. आता गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. अं, आमचा मन थोडासा नाराज झालेला आहे. गणपती विसर्जन झाल्यावर खूप नाराज वाटतंय ना. आम्ही चाललेलो आहे आता, आमची गाडी इकडे, आम्ही इकडे का चाललो. तर चला काय, गणपती वगैरे विसर्जन झालेलं आहे मस्तपैकी. मग आता जाता अं, आमच्या घरचे पण गणपती अजून पाच दिवस आहेत. तर चला काय, लाईक करा, फॉलो करा. I love you guys.